हा काका लक्ष का दिलं जरा बुलेट नाव झालं ना, बुलेटवर जोरात हा बघा बुलेटवर कशी फिरते. हा तुमच्या वेळी म्हशीचं नाव आहे बुलेट प्रेमी. हो बुलेट प्रेमी असं नाही, बुलेटवर फिरते. वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद पैलवान. वा वा, बघा कसं शिकवले पळतील माग. हा अंबर आले रवे नाही रे अंबर नाही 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 नाही. बरोबर. हा नाही नाही अंबर आहे बघा कशी अंबर. शंभर रुपये बक्षीस, धन्यवाद अंबर. हा हा बघा अंबर कशी नाचते, बुलेटवर नाचते बुलेटवर. वा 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 वा, दत्ताभाऊ भोसले गाडीत टाकायचा स्वागत आपलं. हे जागा जाऊ दत्ताभाऊ भोसले. दत्ताभाऊ भोसले. वा वा, मैदानात दत्ताभाऊ पळवायचे पळवायचे. वा वा, लय मारते बरं का. रेस कर रेस कर रेस कर. हा दत्ताभाऊ, वा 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 दत्ताभाऊ, वा दत्ताभाऊ भोसले. वा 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 वा, मैदान मैदान चला बाजूला. गुंटू मुरडे मंगळवेढा म्हशी घेऊन यायचं आपण. आलेले असतील सर्व म्हशी मालक, म्हशी प्रेमिकांचं, सर्व प्रेक्षकांचं सरकोलीमध्ये आपलं या मैदानावर स्वागत आहे. आलेल्या सर्वांचे या ठिकाणी आम्ही स्वागत करतोय. मैदान वाजायला लागले, गाजायला लागले. पैलवानला विनंती आहे, माणसं पाठवा जेव्हा पैलवान आलेली मैदान धुमाकूळ घालते. सरकोलीचं मैदान आहे सुरू झालेलं आहे, भव्य असं मैदान.
कुठला काय तुम्ही कुठला हो? मी पुळूच आहे. बर बर.
पवार पाटील गोपाळपूर, पवार पाटील स्वागत आहे आपलं.
पवार पाटील गोपाळपूर स्वागत आहे. आणखी कोण कोण आहे? सर्व ग्रुपचं आपलं स्वागत आहे या ठिकाणी. खास गंगावेस मैदान भरवणारे धन्यवाद. पवार पाटील, पवार पाटील साहेब बोलत आहेत आपल्याला.
बरोबर.
काय नाव आहे तुझं? सांग नाव एकदा.
समर्थ फडतरे.
समर्थ फडरे.
समर्थ विठ्ठल फडतरे.
गाव?
गाव सरकोली.
सरकुले. किती महिन्याचा रेडा हे?
महिना एक वर्ष झाली.
एका वर्षाचा आहे.
हा.
कुठल्या हाल्याचा विस्तार आहे काय?
हे एकलासपूरचा.
एकलाच परत ताडाच्या हाल्याचा.
हा.
बर बर बर. म्हणजे त्या हाल्यावर गेलाय का शेम?
हा, शेमट्या ह्याला गेला.
बर. आता तुझ्यापाशी घरच्या म्हशीला झाला का विकत घेतलाय तो?
घरच्या म्हशीला.
घरच्या म्हशीला झालाय. बर, मागणी काय झाली का?
मागणी एकदा इकला होता, तर वैरण खाली नाही म्हणून माघारी आणला.
बर. वैरण खाल्ली नाही म्हणून माघारी आणला.
गावातच विकला होता.
बर बर बर. कितीला ऐकला होता रे?
लाखाला विकला होता.
एक लाख रुपयाला.
हा, एक लाख.
बर बर बर. बघू शकताय आपण हाल्याचं नाक कसं असतंय, एकदम देखणं. बेदरे ना काय फडतरे?
फडतरे.
फडतरे. कुणाला विकला होता?
नाना बेदरेला.
धना बेदरेला विकला होता. बघू शकताय एखादं जनावर खरं तर नशीबवान लोकांच्याच घरी जन्माला असं जनावर येतं, त्या पद्धतीनं असणारा हा जातीवंत पंढरपुरी नाकाडा रेडा हे आज सरकुलीच्या मैदानावर आपण या ठिकाणी बघू शकताय. फडतरे मालकांचं गाव आणि एखाद्या हाल्याची पैदास. खरं तर हाल्याचं नाक असंच आहे का ताडाच्या हाल्याचा?
हा,
त्या ताडाच्या हाल्याचं नाक कसं आहे?
असंच आहे शेम. एक या
काय नाव आहे ह्याचं?
त्याचं गोले नाव.
गोल्या.
हा, बरोबर.
बर बर बर. आता किती मसर आहे ती घरी आपल्या?
आमच्या घरी आहे ती आता दोन रेड्या आहेत त्या.
दोन रेडे द्या.
हा, म्हणजे म्हशी आहेत त्यात.
बर.
आणि
इकलेला फक्त वैरण खाल्ली नाही म्हणून माघारी आणलाय.
हा, माघारी आणला.
बर बर. रोजचं खुराक ह्याला काय असतंय?
रोज वैरण तीन टायमाला.
बर. आमोन काय ठेवताय का?
आम्ही ठेवतोय.
काय ठेवताय?
गोळी पेंड देतोय.
हा
गोळी पेंड असते त्यात गबुशी, भरडा.
हा. भरडा हेच आमोन. दुसरं काय खाऊ घालताय? फडतरे धन्यवाद असा रेडा चांगला सांभाळल्याबद्दल. हा, आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलला आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
हा.
वा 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 वा.